की जर आपण याचं ॲसेट अलोकेशन नीट केलेलं नसेल तर होतं काय, आपल्याकडच्या सगळ्याच इन्व्हेस्टमेंट्स या जर मी इक्विटी ओरिएंटेड करून ठेवलेल्या आहेत तर हे खूप जास्त रिस्की होत जातं. आपल्या देखील इक्विटी इन्व्हेस्टमेंट्सच्या भोवती डेट इन्व्हेस्टमेंट्सचं हे कुंपण असणं हे अतिशय गरजेचं आहे. माझ्या होत असलेल्या इन्व्हेस्टमेंट्स या 100% डेटमध्ये मला घ्यायचेच नाही आहेत रिस्क, आम्ही फक्त FD एक FDच करतो, हे देखील टोक झालं. आणि मी 100% शेअर बाजार संलग्न इन्व्हेस्टमेंटशिवाय मी काय नावच काढत नाही, अशा प्रकारे पाहणं हे देखील टोक झालं. 20% ह्या गोल्डमध्ये ठेवा, 10% डेटमध्ये ठेवा, हा नियम सगळ्यांना असा एकसाथ लावून चालणार नाही. गेल्या काही महिन्यांमध्ये मार्केट ज्याला खूप मोठ्या प्रमाणात पडत होतं, व्हॅल्युएशन्स ज्यावेळेला खालच्या दिशेने प्रवास करत होत्या त्यावेळेला अनेकांना भीती वाटत होती. या भीती वाटण्यामागचं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की ॲसेट अलोकेशन न करणं. आता ॲसेट अलोकेशन म्हणजे नक्की काय, तर गुंतवणुकांचा बॅलन्स सांभाळणं. ज्यावेळेला आपण गुंतवणुका करत असतो त्यावेळेला आपल्या मनात इच्छाही असते की गुंतवणुका खूप मोठ्या प्रमाणात वाढाव्या, आणि म्हणून अनेक जण पाहत असतात की फास्ट रिटर्न कुठल्या फंडानी जबरदस्त दिलाय, त्या जबरदस्त फंडामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट्स करूया. आणि अनेक जे नवखे गुंतवणूकदार आलेले असतात ते अशा प्रकारे रिटर्न्स चेस करण्यासाठी म्हणून हाय रिटर्न्स देणाऱ्या फंडांच्या मागे जातात. आता होतं काय, हाय रिटर्न्स देणारे फंड हे सगळ्यात जास्त हाय रिस्क देखील येत असतात. त्यामुळे रिस्क आणि रिटर्न या गोष्टीचा विचार न करता ज्यावेळेला आपण फक्त हाय रिस्क म्हणून इन्व्हेस्टमेंट करत असतो, मनात कुठेतरी आपल्याला माहिती असतं की आपल्या इन्व्हेस्टमेंट या मायनसमध्ये देखील जाऊ शकतात. आपण केलेल्या गुंतवणुका या 100 रुपयाचे 95 रुपये काय 80 रुपये देखील आपल्याला मधल्या काळात दिसू शकतात, आणि त्यासाठी म्हणून आपण तयार असल्याशिवाय या गुंतवणुका करायला जाणं हे योग्य नाही. ह्या झाला पहिला मुद्दा. पण सगळ्यात इंटरेस्टिंग फॅक्ट त्यामधली अशी आहे की जर आपण याचं ॲसेट अलोकेशन नीट केलेलं नसेल तर होतं काय, आपल्याकडच्या सगळ्याच इन्व्हेस्टमेंट्स या जर मी इक्विटी ओरिएंटेड करून ठेवलेल्या आहेत, म्हणजे शेअर बाजार संलग्न इन्व्हेस्टमेंटमध्येच माझा 100% पोर्टफोलिओ असेल तर हे खूप जास्त रिस्की होत जातं. माझ्याकडे पुरेशा प्रमाणात FDs किंवा डेट फंडांमधल्या इन्व्हेस्टमेंट्स या जर नसतील आणि माझ्याकडे अचानक कुठली तरी इमर्जन्सी आली तर माझ्याकडे या शेअर बाजार संलग्न इन्व्हेस्टमेंट डिस्टर्ब करण्याशिवाय दुसरा पर्याय काहीच नसतो. त्यामुळे ज्या वेळेला आपण एखादं रोपटं लावतो, एखादं वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला जाऊन ज्यावेळेला आपण एखादं रोप लावत असतो, झाड लावत असतो, तर त्याच्या भोवती आपण एक तारेचं कुंपण देखील करतो. का बरं? कारण का तर हे तारेचं कुंपण गाई गुरांनी त्या रोपाला छोट्या अवस्थेमध्ये असतानाच चरून जाऊ नये यासाठी. तसंच आपल्या देखील इक्विटी इन्व्हेस्टमेंट्सच्या भोवती डेट इन्व्हेस्टमेंट्सचं हे कुंपण असणं हे अतिशय गरजेचं आहे. आता कोणासाठी हे कुंपण 5-10% पुरेसं राहील, तर कोणासाठी गुंतवणुकीचं हे कुंपण 25-30% राहील. हे तुमच्या प्रत्येकाच्या खर्च आणि येत्या काळात असलेल्या गरजांप्रमाणे, तुमच्या रिस्क ॲपिटाईटप्रमाणे, तुमच्याकडे इतर स्वरूपात इन्व्हेस्टमेंट्स किती आहेत, काय आहेत, तुम्हाला या इन्व्हेस्टमेंट्सवरती किती प्रमाणात अवलंबून राहावं लागणार आहे, यावरती अनेक गोष्टी बदलत असतात. त्यामुळे या गोष्टींचं भान बाळगून जर आपण त्याला जर एक चांगलं कुंपण दिलं गेलं तर होईल काय, आपली इक्विटी इन्व्हेस्टमेंट्स, आपली शेअर बाजार संलग्न इन्व्हेस्टमेंट 5-7 वर्ष तरी do not disturb मोडमध्ये राहील. जर ही अशा प्रकारे do not disturb मोडमध्ये राहिली तरच त्यावरती कंपाऊंडिंगचा जो बेनिफिट आहे तो आपल्याला मिळेल. अन्यथा मला लागले पैसे मी काढले, लागले पैसे मी काढले, अशा प्रकारे जर मी माझ्याच वाढत्या इन्व्हेस्टमेंटसुद्धा जर काढून घेत असेल तर जो कंपाऊंडिंग बेनिफिट आहे तो कंपाऊंडिंग बेनिफिट कधी येतो मित्रांनो, ज्या वेळेला माझ्या इन्व्हेस्टमेंटच्या परताव्यावरती देखील परतावा मला मिळायला लागलेला असतो. सो त्यामुळे इथे चक्रवाढ वेगाचा जो परिणाम इन्व्हेस्टमेंट्सवरती होत असतो तो मिळवण्यासाठी माझ्याकडे पुरेशा प्रमाणात डेट इन्व्हेस्टमेंट्स देखील आहेत का, माझ्याकडे हेजिंग करण्यासाठी गोल्ड देखील काही प्रमाणात आहे का, या सगळ्या गोष्टींमुळे माझ्या इन्व्हेस्टमेंटचं AssetAllocation होत असतं. माझ्या होत असलेल्या इन्व्हेस्टमेंट्स या 100% डेटमध्ये, बापरे माझ्याकडे कुठलेही मला घ्यायचेच नाही आहेत रिस्क, आम्ही फक्त FD एक FDच करतो, हे देखील टोक झालं आणि मी 100% इक्विटी इन्व्हेस्टमेंट, शेअर बाजार संलग्न इन्व्हेस्टमेंटशिवाय मी काय नावच काढत नाही, अशा प्रकारे पाहणं हे देखील टोक झालं. हे दोन्ही टोकं टाळून ह्याच्यामध्ये कुठेतरी येत, जर मी सिनियर सिटीजन असेल, मला जास्त प्रमाणात जोखीम मला घ्यायची नाही आहे, तर मी मे बी 50% इन्व्हेस्टमेंट्स माझ्या इक्विटी संलग्न करीन, 50% डेट संलग्न करीन. मी जर तरुण असेन आणि माझ्याकडे खूप मोठा काळ हा पैसे कमावण्याचा असेल तर मी 80-90% देखील इक्विटी इन्व्हेस्टमेंट्सचा विचार करू शकतो.
मी जर 45शी 50शीमध्ये आलेलो आहे आणि मुलांचे मोठे खर्च दिसत आहेत, मुलांच्या उच्च शिक्षणासाठीचा खर्च असेल किंवा लग्नासारखा मोठा खर्च असेल, मला कुठले तरी मेजर एक्सपेन्सेस येऊ शकतात, तर मी 25-30% डेटमध्ये इन्व्हेस्टमेंट सांभाळून आहे, जेणेकरून माझे हे खर्च मी व्यवस्थित पार पाडू शकीन. अशा पोझिशन्स घेत इन्व्हेस्टमेंट्स केल्या गेल्या असतील तर त्या स्टेबल असतात. आणि मग माझ्या इक्विटीमधल्या इन्व्हेस्टमेंट ह्या आहेतच किती, 70%. मग ह्या 70% इन्व्हेस्टमेंट्स जर 20-30% 40% खालती जरी जात असतील, मला हे पैसे आत्ता लागणारच नाही आहेत. मला पैसे लागणार कधी आहेत? 5-7 वर्षानंतर. आणि 5-7 वर्षानंतर देखील हे मार्केट खालतीच राहण्याची शक्यता नाही आहे. तोपर्यंत जे मी 20-30% डेट इन्स्ट्रुमेंट्समध्ये ठेवलेले आहेत ते वापरून माझ्या आत्ताच्या तात्कालिक जे खर्च आहेत ते मी निभावून घेऊ शकतो. तसंच ज्या वेळेला इक्विटी व्हॅल्युएशन्स 25च्या बेंचमार्कच्या पलीकडे जात असतात त्यावेळेला देखील माझ्या इक्विटीमधल्या इन्व्हेस्टमेंट हळूहळू डेटकडे शिफ्ट होत जाणं हा देखील एक अतिशय माइंडफुल निर्णय इन्व्हेस्टमेंटमधला ठरत असतो. कारण का आता 25च्या वरती पी गेल्यावरती हळूहळू एक संधी कधी ना कधी मार्केट देणार असतं की मोठ्या फॉलची. त्यावेळेला माझ्या हातामध्ये पुरेसे पैसे असणं गरजेचं आहे की मी पडत्या मार्केटमध्ये देखील इन्व्हेस्टमेंट्स करू शकेन. सो 25च्या वरच्या पी लेवलवरती जात असताना मी डेट संलग्न इन्व्हेस्टमेंट वाढवत वाढवत अगदी अशी वेळ आली 31-32च्या PEपर्यंत पोचलो तर अगदी 20-25%च इक्विटी एक्सपोजर झालं, 70-75% डेटमध्ये मी पोचलेलो असलो तरीसुद्धा ती अतिशय स्ट्रॅटेजिक उत्तम मूव्ह ठरू शकते. पण या प्रकारचं ॲक्टिव्ह अलोकेशन करण्याची मला गरज आहे का, हा देखील अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. जर मला माहिती आहे की मी माझ्या या MutualFund किंवा इक्विटी इन्व्हेस्टमेंट्स या माझ्या इतर इन्व्हेस्टमेंट्सच्या तुलनेमध्ये 25-30%च ठेवलेले आहेत, तर या 25-30% इन्व्हेस्टमेंटला मी पुढची 10-15 वर्ष चाहे दुनिया इधर की उधर हो जाए मी बघणारच नाही आहे, मला त्यातनं काही फरक पडणार नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्या ओव्हरऑल AssetAllocation उत्तम झालेलं असल्यामुळे जर त्यामध्ये तुम्ही 100% इक्विटी इन्व्हेस्टमेंट जरी केलेल्या असल्या तरी ते तुम्हाला वैयक्तिकरित्या तो निर्णय मे बी योग्य असू शकतो. सो त्यामुळे गुंतवणूक हे गणितच असं आहे की आपण इन्व्हेस्टमेंट करताना म्हटलं जातं तर टेक्स्टबुकीय गोष्टी घेऊन 20% ह्या गोल्डमध्ये ठेवा, 10% डेटमध्ये ठेवा आणि 50-60% इक्विटीमध्ये ठेवा. हा नियम सगळ्यांना असा एक साथ लावून चालणार नाही. जर तुम्ही MutualFund पोर्टफोलिओमध्ये तुमच्या एकंदरीत वेल्थच्या 20%च इन्व्हेस्टमेंट करत असाल आणि त्या 20% इन्व्हेस्टमेंटमध्ये सुद्धा 50%च इक्विटी घेऊन ठेवले, तर तुम्ही लक्षात घ्या तुमच्या ओव्हरऑल ओव्हरऑल तुमच्या वेल्थच्या अगदी तुम्ही 10-15% सुद्धा इन्व्हेस्टमेंट तुमची होत नसते इक्विटी संलग्न. आणि जर 90-95% तुम्हाला स्थिर उत्पन्न देणाऱ्या 6-7% अडकलेले असतील तरी हे एक टोकाचंच ॲसेट अलोकेशन झालं आहे. 5-7% 10% तुम्हाला किती तीर मारले, 20-25% रिटर्न जरी दिला तरीसुद्धा तुम्हाला ओव्हरऑल इन्फ्लेशनला बीट करणारा देखील रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट मिळू शकत नाही. सो त्यामुळे तुमच्या ओव्हरऑल वेल्थच्या दृष्टिकोनातनं ह्याकडे पाहणं आणि तुमच्या MutualFund मधल्याच इन्व्हेस्टमेंट्सकडे याकडे पाहणं, यासाठी व्यक्तिनिहाय हे गणित वेगळं ठरू शकत असतं. त्यामुळे तुमच्या तज्ज्ञ आर्थिक सल्लागाराला जर तुम्ही याबद्दल विचारलं, जर तुमच्या सगळ्या नीट आर्थिक गणितांबद्दल, तुमच्या येत्या काळातल्या खर्चांबद्दल सांगितलं, तर तुम्हाला लक्षात येईल की मी ॲसेट अलोकेशन योग्य केलेलं आहे का. आणि जर ॲसेट अलोकेशन योग्य केलेलं असेल ना मित्रांनो, तर मार्केटमधला प्रत्येक फॉल हा आपल्यासाठी एक सुखद घटना असते, आनंदी घटना असते, आपल्याला मज्जा येते त्याच्यामध्ये, कारण का आपल्या हातामध्ये पैसे असतात जे आपण खालच्या पातळीवरती इन्व्हेस्टमेंट्स करून मोठा रिटर्न्सची उद्याची तयारी करत असतो. ज्यावेळेला सगळेजण घाबरलेल्या स्थितीत असतात त्यावेळेला आपण परचेसर असतो. सो हे करणं अनेकांना माहिती आहे, पण ते शक्य होत नसतं, कारण का तर माहीत असणं आणि त्यावरती विश्वास असणं यामध्ये अंतर आहे. सो त्यामुळे माहीत असलेल्या गोष्टींवरती असेच व्हिडिओ पाहत राहून तुम्ही विश्वास जर निर्माण कराल तर विश्वास हा ज्ञानातनं येतो, डोळे उघडे ठेवून येतो. सो तो अंधविश्वास नाही आहे. सो त्यामुळे लक्षात घ्या, या गोष्टींकडे ज्ञानपूर्णरित्या पहा. आणि ऑफकोर्स या सगळ्या गोष्टींचा फक्त ज्ञान असून उपयोग नाही, तुमच्या गुंतवणुकांवरती तज्ज्ञ आर्थिक सल्लागार असणं अतिशय गरजेचं आहे. कारण का तर महाभारताचं युद्ध सुरू होण्याआधी भगवान श्रीकृष्णांनी गीता तर सांगितलीच होती, मग गीता सांगून ते द्वारकेला निघून जाऊ शकले असते, पण ते गेले का? नाही. पुढची पूर्ण 18 दिवस युद्ध संपेपर्यंत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाबरोबर उभे राहिलेले आहेत, कारण त्यांना कल्पना होती की या प्रवासामध्ये मनोबल कमी पडू शकतं, अनेक भावनिक निर्णय होऊ शकतात, अगदी आपल्या आजोबांवरती बाण मारणं हे काही सोपी गोष्ट होती का? असे अनेक भावनिक क्षण आलेले होते की ज्या वेळेला अर्जुनाला वाटलं की आता मला हे युद्ध करणं शक्य नाही, मी आत्महत्या करणार आहे.
या सगळ्या टप्प्यांमध्ये सोबत भगवान कृष्ण होते म्हणून या गोष्टी शक्य झाला. आपल्या गुंतवणूक प्रवासामध्ये देखील किती फक्त ज्ञानपूर्ण व्हिडिओज पाहून आपल्या गुंतवणुकांवरचा रिटर्न मिळणार नाही आहे. आपण या मधल्या टप्प्यांमध्ये जसं ट्रम्प निर्णय काहीतरी घेतात, पुतीन काहीतरी वेगळंच वागतात, मोदीजी येत्या काळात काय करतील, आपली रिझर्व्ह बँक काय करणार आहे, याचबरोबर कंपन्यांची आकडेवारी कशी येणार आहे, एक्सपोर्ट इम्पोर्टचे येत्या काळात गणितं कशी बदलणार आहेत, यामुळे कंपन्यांच्या उत्पन्नाच्या आकड्यांवरती परिणाम होणार आहे, टॅक्सेशनमध्ये मोठ्या प्रमाणात बदलाव होत जाणार आहे. या सगळ्या गणितांमध्ये आपण ॲसेट ॲलोकेशन कसं करतोय आणि त्या त्या क्षणी आपल्यापर्यंत येणाऱ्या बातमीवरती रिॲक्ट होऊन आपण काही पावलं उचलतोय का, आणि पावलं उचलतोय तर ती माइंडफुली उचलतोय की भावनिक होऊन मला वाटलं बापरे आता मार्केट पडणार आहे मी विकून टाकतो, किंवा आता वाटलं की मार्केट वाढणार आहे म्हणून मी भसाभसा गुंतवणुकांना सुरुवात करतो. तर असं आपणच त्यावरती निर्णय घेण्यापेक्षा आपल्या तज्ज्ञ आर्थिक सल्लागाराच्या मदतीने आपल्या गुंतवणुकांची निगराणी करत राहिलो तर मला वाटतं हा गुंतवणुकांचा जर्नी आहे हा पूर्ण होईल. आणि हा गुंतवणुकांचा जर्नी पूर्ण करण्यासाठी मला किती स्पीड मिळणार आहे यापेक्षाही मला कुठे जायचं आहे ह्यावरती लक्ष देणं फार गरजेचं आहे. कारण मी जर इथून 12 किलोमीटरवरती जरी जायचं असलं तर किती स्पीडनी जाणार आहे हे आपल्यापैकी कोणीच ठरवू शकत नाही. कारण आता या 12 किलोमीटरवरती साधारण कधी किती कसा ट्रॅफिक लागेल हे देखील आपण सांगू शकत नाही आहे. तर 12 वर्षामध्ये किती प्रमाणात रिटर्न मिळेल याबद्दल आपण फक्त अंदाजच बांधू शकत असतो. सो त्यामुळे हा अंदाज आपण राहण्यापेक्षाही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट करावी की मला 12 वर्षांनंतर हे पैसे लागणार आहेत तर ते कशासाठी लागणार आहे, ही गोष्ट मी 12ची 14 वर्षांनंतर करू शकतो का, की ही गोष्ट 12ची 1-2 वर्ष आधी देखील येऊ शकते का, की मी ही गोष्ट अवॉइड देखील करू शकतो, की नाही झाली माझ्याकडे तरी देखील चालणार आहे का, ही गोष्ट अत्यावश्यक आहे. या सगळ्या गोष्टींनी त्यामधल्या गुंतवणुकांचं रिस्क ॲपिटाईट ठरतं. हे रिस्क ॲपिटाईट ठरवल्याशिवाय केलेल्या गुंतवणुका या अत्यंत अनस्टेबल असतात आणि या अनस्टेबल गुंतवणुकांमध्ये जर मोठ्या प्रमाणात अशी पडझड झाली तर साहजिकच भीती चिंता वाटणार आहे. या भीती चिंतांनी आपलं आर्थिक आयुष्य पोखरून घेऊ नका. या गोष्टी तज्ज्ञ आर्थिक सल्लागाराच्या मदतीने समजून घ्या आणि जर तुम्हाला याबाबत कुठलीही शंका प्रश्न असतील तर बिनदिक्कत दिलेल्या नंबर्सवरती संपर्क करा.
आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुम्हाला तुमचं पोर्टफोलिओ रिव्ह्यू करून देऊ. तुम्हाला कुठल्याही अडचणी येत असतील तर त्यामध्ये आम्हाला मदत करायला तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ कसा वाटतोय हे नक्की कळवा. तुमचे लाईक माझा उत्साह वाढवत असतात. कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरती व्हिडिओ आवडणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की उपयुक्त वाटतोय की नाही, तुमच्या कमेंट्समधनंच माझ्यापर्यंत संवाद तुमचा पोहोचणार आहे. सो मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रत्येक मित्राला हा व्हिडिओ शेअर करा ज्याला तुम्हाला वाटतंय की त्यांनी ॲसेट अलोकेशन करणं अतिशय गरजेचं आहे. धन्यवाद.